दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज Nashik च्या मुंबई नाका भारतनगर सर्व्हिस रोड परिसरात खड्ड्यांमुळे त्रस्त नागरिकांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलंय. छान हॉटेलच्या बाजूला रस्त्यावरील मोठमोठ्या खड्ड्यांसमोर मनसे कार्यकर्त्यांनी थेट मासे सोडले आणि महापालिकेच्या उदासीनतेचा निषेध नोंदवला. मनसे कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या निष्क्रियतेवर ताशेरे ओढत सत्ताधाऱ्यांनाही लक्ष्य केलं. त्यांची मागणी होती, रस्त्यांची दुरवस्था थांबवा, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा मनसे कार्यकर्त्यांनी यावेळी दिलाय.
Nashik च्या जनतेला जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं सरकार होतं तेव्हा रस्ते इतके सुंदर होते. 2017 नंतर एकही रस्ता शहरात चांगला झालेला नाहीये. कोटीच्या कोटी भ्रष्टाचाराचे यांनी उड्डाणे केले आणि भ्रष्टाचार करून तो पैसा खाऊन टाकला. अतिशय बदनाम असे सरकार झालेलं होतं आणि त्याचा परिपाक म्हणून तर महाराष्ट्र Nashik मधल्या जनतेला अतिशय निकृष्ट दर्जाचे रस्ते त्यांना वापरायला मिळत आहे. अनेक ठिकाणी महिला अचानक खड्डा येऊन पडून त्यांचे गंभीर दुखापत होत आहे. परवाच्या दिवशी सिटी सेंटरपाशी मॉलपाशी मोठा खड्डा होता, तिथं दोन महिला पडल्या. अतिशय गंभीर पद्धतीने त्यांना गुडघ्याला मार लागला, त्यांना उठता येईना. अतिशय चांगल्या घरातल्या स्त्रिया अशा पडतायत, म्हातारे लोक पडतायत, मुलं पडतात. म्हणजे हे आता हे जे प्रशासन आहे यांनी फक्त पैसे खायचं काम केलं आणि Nashik च्या जनतेला, मतदाराला तोंडाला पाणी पुसायचं काम केलेलं आहे. दत्तक बाप पण याच्यामध्ये जबाबदार आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे छान हॉटेलच्या बाजूला इथे आपण बघितलं तिथे रस्त्याची फार दुरावस्था झालेली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही महानगरपालिकेला विरोधात आम्ही आंदोलन करत आहोत. हे जे प्रशासन बसलेले 3 वर्षापासून ढिम्म कारभार आहे, यांनी रस्त्याची शहरातील प्रत्येक कॉलनी रस्त्याची मुख्य रस्त्यांची बकाल अवस्था आली. जिथे पावा तिथे खड्डे. आता पावसाळा आहे आणि पावसाळ्यात काही ठिकाणी यांनी रस्त्याची डांबराचे कामं चालू केली होती. यांना आधी शहाणपण सुचलं नाही का? किती परिस्थिती खराब आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ज्यावेळेस सत्ता होती त्यावेळेस रस्त्याची क्वालिटी ही चांगली होती. 3.5 वर्ष रस्ते हे शाबूत होते, परंतु हे जे प्रशासन आलेले आहे यांना कोणाचाही धाक राहिलेला नाही. तर nashik महानगरपालिकेत लोकप्रतिनिधी नाही, त्याच्यामुळे यांचा मोकळं कुरण भेटलेले आणि ते कुरण ते चरताय. माझा आपल्या माध्यमातून मी त्यांना सूचित करतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे ही मागणी आहे की जर कधी लवकरात लवकर Nashik च्या शहरांची परिस्थिती चांगली केली नाही त्याची डागडुजी केली, खड्डे बुजवले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना महानगरपालिकेमध्ये जाऊन आंदोलन करेल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जेव्हा सत्ता होती Nashik शहरामध्ये, तेव्हा सगळीकडे रिंग रोड असो किंवा सगळे रस्ते असो, चकाचक आणि चांगले झाले होते. सगळ्या नागरिकांची मागणीच ती होती की रस्ते चांगले असावे, या मूलभूत सुविधा आहेत. आता तुम्ही बघितलं असेल, पावसाळा सुरू व्हायच्या आधी सगळी डागडुजी व्हायला पाहिजे होती, पण Nashik शहरामध्ये कुठेही खड्डेमुक्त शहर होण्याचा प्रयत्न प्रशासनाने केलेला नाहीये. तुम्ही बघितलं असेल, शाळकरी मुलांचा त्रास, मुलांना होणारा त्रास, महिलांना होणारा त्रास. तुम्ही बघितलं असेल की कंबरदुखी आणि पाठदुखीने महिला त्रस्त झालेल्या आहेत. जिथे पाहावं तिथे खड्ड्यांचा त्रास आहे. गरोदर महिलांना रस्त्याने जाणं शक्य झालेलं नाही, अशी ही Nashik शहराची अवस्था झालेली आहे. याला सगळं संपूर्णतः प्रशासन जबाबदार आहे आणि आम्ही या प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आज खड्ड्यांमध्ये उतरलेलो आहोत की तुम्ही हे खड्डे कधी मुक्त करणार? आमच्या Nashik शहराच्या नागरिकांना हा त्रासातून मुक्त करण्याचं काम प्रशासनाने हाती घेतलंय, पण ते नुसतं कागदोपत्री आहे. हे कागदोपत्री काम कधी रस्त्यावर येणार आहे याची मागणी आम्ही करण्यासाठी ती उभा आहोत.
आता या खड्ड्यांवर महानगरपालिका दखल घेणार का की मनसे स्टाईलने पुन्हा वेगळ्या प्रकारचे आंदोलन नाशिककरांना पाहायला मिळणार, हे पाहणे आता महत्त्वाचं ठरणार आहे. शुभम आहिरे, दक्ष न्यूज, Nashik.